नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस शनिवार. देशात जे वातावरण निवडणुकीचं सुरू आहे त्याच्याबद्दल थोडंसं एक दोन मिनिटात आपण ब्रीफ करू आणि त्याच्यानंतर आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळू. हरियाणात ज्या पद्धतीचा बीजेपीचा पराभव होण्याचे सर्व सक्रिय हे दिसतात, लक्षणं दिसत आहेत, ते लक्षणं सर्व लोकांनी प्रेडिक्ट केलेले आहे की यावेळेस ते मात्र वाचणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने बीजेपी आणि याच्यामध्ये आर एस एस मधले जे भांडण सुरू आहे त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की मोदी सरकार जर उद्या पडलं तर आपल्या काय अवस्था होईल. त्याच्यामुळे निश्चितच हा सायकोलॉजिकल मोठा इम्पॅक्ट असेल. इथे इलेक्शन, चीफ इलेक्शन कमिशन असो की सीबीआय असो की अजून कुठले असो, त्यांचं मनोबल एकदम ढासळत आहे. कारण त्यांना माहिती आहे की पुढे वाचवणारं कोणी नाही, आपल्याला सर्वांना जेलमध्ये जावं लागेल. हेच नाही तर ज्युडिशरीलाही मात्र फार मोठी भीती वाटते की उद्या जर आपल्या ह्या सर्वच्या सर्व एन्क्वायऱ्या बसल्या, पार्लिमेंटने जर बसवल्या तर आपले हाल काय होतील. त्याच्यामुळे सर्वच्या सर्व लोक स्तब्ध असतात, कारण ब्युरोक्रासी ही अत्यंत डेलिकेट आणि सेन्सिटिव्ह असते. त्यांना आपल्या बायका पोरांचे सर्वांचे हे असतात आणि समजा सर्वच्या सर्व जर एखाद्या एन्क्वायऱ्या बसल्या तर सर्व काही राहून जाते आणि सरकारच्या हातामध्ये बरंच काही असते. त्याच्यामुळे निश्चितच ज्या पद्धतीने बीजेपी आणि आर एस एस मधला जो वार सुरू आहे त्याच्यामुळे निश्चितच त्याचा फरक फरक पडणारच आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की परवा इथे अमित शाह येऊन गेले, परंतु मोहन भागवत मात्र त्यांना भेटले नाही. मी कालच्या व्हिडिओतही सांगितलं होतं तुम्हाला. यावरनं त्यांनी एक जोशी, अरुण जोशीचं नाव सजेस्ट केलेले, परंतु त्या जोशीचं नाव आणि त्यांच्याशी मोदीशी अजिबात जमत नाही. मग नंतर त्यांनी पुन्हा दुसरं नावाचं प्रपोजल केलं आणि शेवटी विजयराजे सिंधिया या आपल्या राजस्थानच्या त्यांना आपण यांनी पाठिंबा दिलाय, पण अजूनपर्यंत दोघांमध्ये काही सहमती झालेली दिसत नाही. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचं तिथे हे सुरू आहे. आता अध्यक्ष कोण, अध्यक्षाच्या अंडर सर्व पूर्ण पार्टी असते, परंतु अध्यक्ष मात्र अजूनपर्यंत तिथे मिळालेला नाही. नड्डा आणि रिसिग्नेशन केल्यामुळे घमासान सुरू आहे आणि सर्वच्या सर्व सूत्र आता आर एस एसच्या हातात आहे. आर एस एसच्या विरोधामध्ये कोणी जाण्याची शक्यता नाही आणि आर एस एसला आता असं वाटतंय की आपण जे दहा वर्ष काही जे काही केलं त्याच्यामुळे ना आता वाचायचं कसं आणि याच्यातनं आपल्याला पळवाटा कुठे मिळतील अशा पद्धतीचे एक एक आहे. एक दुसरी एक अत्यंत महत्वाची बातमी आहे तुमच्याकडे. शंकराचार्य मुक्तेश्वरानंद हे एका ह्याच्यात गेले अरुणाचल प्रदेशला आणि तिथल्या लोकांनी अत्यंत त्याचा विरोध केला, त्यांनी येऊ दिलं नाही. डीसीपीने त्यांना एक पत्र दिलं की तुम्ही इथे येऊ नका कारण तुमच्या विरोधातली परिस्थिती आहे. तिथल्या लोकांनी म्हणाले की तिथे अशा स्टुडंट फेडरेशनचा मोठा मोर्चा होता आणि त्याच्यात त्यांनी त्यांना तंबी दिली की तुम्ही जर आला, गाय तुमची माता असेल, माता आहे परंतु आम्ही तिला खाऊ, अशा पद्धतीचं काहीतरी स्लोगन आहे. आणि तिथे मांसाहारी लोक तिथे खातात. ती म्हणाले की ती गाय एक पशु आहे, ती पशु असल्यामुळे आम्ही त्याच्या काही त्याचं तुमच्यासारखं काही करणार नाही, त्याच्यावरती आपल्या तिथे जे शंकराचार्य हे अत्यंत चिडले आणि त्यांनी सांगितलं की आंदोलन आम्ही भारतभर घेऊ आणि अशा पद्धतीने जर झालं तर निश्चितच त्याचा निगेटिव्ह परिणाम होईल. अशा पद्धतीच्या सर्व वार्ता सुरू होत्या. परंतु ह्या जरी वार्ता असतील पण त्याच्यामध्ये किती होते पण आणि तिथल्या फेडरेशननी सांगितलं की तुम्हाला गायींच्या बद्दल एवढीच चळवळ आहे, एवढी तळमळ वाटते, मग तुम्ही उत्तर प्रदेशमधले एवढे कत्तलखाने का बंद करत नाही? तिथून मोठ्या प्रमाणामध्ये हे होते, तिथे मांस निर्यात होत असते. तर त्याच्यामुळे त्यांनी एकदम सडेतोड उत्तर दिले की तुम्ही तर तिथेच युपीत राहता, मग युपीत राहून जर तिथे कत्तलखाने जर सुरू असतील तर तुम्ही आम्हाला कशाला शहाणपणा शिकवता? अशा पद्धतीचा ते वार्तालाप सुरू होता. परंतु शेवटी शंकराचार्याला काही न करता परत यावं लागलं. आणि आता पुढची स्ट्रॅटेजी बीजेपी आणि हे काय करतात त्याच्यावरती सर्व निर्भर आहे. आणि एकीकडे इकडचं वार आणि तिकडचं अशा पद्धतीचा. पण एक बंधूंना एक लक्षात घ्या की बुद्धाच्या आज बुद्धाची आठवण होते की जे जे काही तुम्ही कृत्य करता दहा दहा वर्ष आणि ते जे वाईट कृत्य जे करता त्याच्यासाठी तुमची शिक्षा कुठे दुसरीकडे नाही, इथेच होईल. आणि ज्या दिवशी सत्ता पलटेल त्या दिवशी हे सर्वच्या सर्व आर एस एस पासून सर्व लोक जेलमध्ये जातील. अनेक लोक साक्षीच्या आधारावरती, अनेक लोकांच्या कंप्लेंटाच्या आधारावरती हे कुठेही सुटणार नाही. ह्या सर्व लोकांना जेलमध्ये जावं लागेल. ही गोष्ट आर एस एस ला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मग ते ज्युडिशियरीमध्ये किती पॉवरफुल असो, किती लोक त्यांच्या जवळचे असो, परंतु कोर्टाच्या समोर कोणी कोणाचा जवळचा नसतो हे सर्वांना माहिती असलं पाहिजे. आणि हे लक्षातच ठेवून त्यांना असं वाटतंय की आपण आता आपलं काय, म्हणून आर एस एसही गप्प, मोदी पण गप्प आणि सर्वच्या सर्व गप्प असण्याची ती प्रक्रिया आहे. तुम्हा सम तुम्हा लोकांना हे लक्षात घ्यावं लागेल. मी एक बुद्धाच्या क्लिप तुम्हाला आता थोड्या वेळ दाखवणार आहे. त्याच्यामध्ये देवदत्त आणि याच्यामध्ये अजातशत्रूमध्ये जो वाद झालेला असतो आणि तो वाद झालेला असून ज्या पद्धतीने त्या दोघांमधलं भांडण झाल्याच्या नंतर अजातशत्रू तिथे तो म्हणतो की तुला बुद्धाला तू मारू नाही शकणार, तू शक्यच नाही. आणि त्यानंतर देवदत्त त्यांना पाहून एका मोठ्या छुऱ्याने त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु सातत्यानं छुरा दुसरीकडे जातो आणि त्यांना लागत नाही. अशा पद्धतीची ती घटना आहे. सांगायचं म्हणजे जर द्वेष असेल, हे असेल तर ते तुम्ही सत्याच्या सोबत राहू शकत नाही. द्वेषाने फक्त विनाश आहे आणि हे लक्षात तुम्हाला असायला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्व लोकांना आपल्याला हे स्मरण व्हायला पाहिजे की आपल्या लोकांना ज्या ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाशी संबंधित आहेत, विचारांशी संबंधित आहेत, त्यांनी जो बौद्ध धम्म आपल्याला दिलेला आहे त्याच्यामुळे निश्चितच जे पन्नास वर्षात जी ग्रोथ झाली आपली साठ वर्षात, ती अत्यंत लोकांना डोळ्यात याच्यात खुपणारी आहे. आणि याच्यानंतर समजा ब्राह्मण जर तिथे गेले तर त्याच्यानंतर दुसरा आपल्या हातातच संपूर्ण सत्ता येईल. त्याच्यामुळे खूप सत्तेच्या मागे हे मागे लागून त्याच्या मागे काही तुम्हाला मिळणार नाही आहे. तुम्ही निश्चितच तुमचं स्वतःचं स्मरण करा, आत्मपरीक्षण करा आणि निश्चितच त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. जे जे समविचारी लोक असतील त्यांच्यासोबत तुम्ही सोबत राहा. मध्ये काहीतरी पुन्हा त्यांना बीजेपीला लाभ होईल अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना करू नका, एवढंच सांगतो. आणि आता बघूया आपण बुद्धा या सिरियल मधली छोटीशी क्लिप, तुम्हाला निश्चितच आनंद येईल. बघूया.
बुद्ध, बुद्ध, प्रणाम बुद्ध.
प्रणाम बुद्ध.
इतनी ठंड में आप बिना गर्म वस्त्र के?
ना गर्मी मुझे तपाती है, ना ही सर्दी मुझे कपाती है।
अद्भुत हैं आप। हम आश्रम गए थे, पता चला कि आप भिक्षा के लिए निकल गए। आप हम पर कृपा करें, घर पर भोजन ग्रहण करें।
आभार आपका।
आभार तो आपका है गुरुदेव, आइए।
स्मरण रहे, कुछ भी कर लो, बुद्ध का बाल भी बांका ना कर सकोगे।
<laughs> तुम्हारी मृत्यु का दिन तो निश्चित है सिद्धार्थ। शायद शायद मेरी कटार से तुम्हारी मृत्यु नहीं लिखी है। तो देखो, स्वयं प्रकृति ने मुझे इंगित कर दिया है कि संसार से तुम्हारी विदाई कैसे होगी?
रोजप्रमाणे आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आजच्या आमची हेडलाईन्स आहे. गुजरातमधील याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. तुम्हाला बिल्किस बानूची केस माहिती आहे, ज्याच्यामध्ये अनेक लोक त्यांच्या सजा पूर्ण कंप्लीट होण्याच्या आधीच त्यांची सुटका झालेली आहे. त्याच्यावरती रिट पिटिशन पुन्हा झालेली आहे. हायकोर्टाने ते रिजेक्ट केलं होतं, परंतु आता सुप्रीम कोर्टात आलं आणि सुप्रीम कोर्टाने मात्र त्यांना सांगितलं की त्या पूर्णच्या पूर्ण अप्लिकेशन सरकारच्या होत्या, ज्या स्टेट गव्हर्नमेंटनी तिथे गुजरात गव्हर्नमेंटनी टाकल्या होत्या, त्या सर्वांच्या सर्व फेटाळून लावलेल्या आहेत. त्यांना सांगितलं की पहिले त्यांना आडा आणा आणि पहिले ह्याच्यात जेलमध्ये टाका, नंतर आपण बघू काय करायचं ते. त्याच्या शेजारची एक न्यूज आहे. भाजपा आमदार मुनिरत्न नायडू यांना बलात्कार प्रकरणी अटक झालेली आहे. एक बंगलोरची घटना आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक बीजेपीचे लोकांना जे मस्ती आलेली असते, हा जो पैसा असतो हा निव्वळ वेगळ्या वेगळ्या कामामध्ये ते आणतात आणि याच्यातनं हे सर्व माज आलेल्यामुळे हे सर्व बलात्कारासारखे प्रकरण त्यांच्याकडून घडत असतात. रशियाच्या सार्वभौमत्वाला गंभीर धोका पोहोचण्यास रशिया अण्वस्त्र वापरेल. रशियाने आता सांगितलेलं आहे की आम्ही न्यूक्लिअर वॉरच्या पुढे आहोत आणि जर आता आम्हाला हे झालं तर रशियालाही त्याचं फार मोठे परिणाम भोगावे लागतील, अशा पद्धतीची बातमी आहे. पूर्व लडाखमध्ये सैन्य मागे घेण्यास चीन तयार आहे. तुम्हाला लोकांना माहिती आहे लडाख हे याची सर्व सेक्युरिटी भारताच्या ह्याच्यात आहे, भारताच्या हातात आहे आणि जर त्यांनी जर हे सैन्य मागे नाही घेतलं तर पुन्हा लढाई सारखी स्थिती निर्माण होईल चायनासोबत. म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की चायनानी ला ओळखून आहे की आता एवढ्या याच्यामध्ये आपल्याला भारतासोबत चांगलंच वागायचं आहे, नाहीतर आपलेही परिणाम फार वाईट होतील. त्याच्या शेजारी नितीन गडकरी यांचा विरोधाकडून पंतप्रधान मोदी पंतप्रधान पदाची ऑफर सर्व लोकांनी सांगितलेलं आहे की मोदीला आपल्याला हाकलायचं आहे, तुम्ही पंतप्रधान तयार होण्याची तयारी करा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, अशा पद्धतीची बातमी आहे न्यू दिल्लीची. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आता तिथे अमित शहा येऊन गेले, परंतु त्याच्यामध्ये कुठेही नितीन राऊत मात्र नव्हते, नितीन गडकरी मात्र कोणी त्याच्यात नव्हते. त्याच्यामुळे त्यांनी कोणत्या कॅपॅसिटीमध्ये इथे हे घेतलेली मीटिंग घेतली होती हे मात्र कळायला मार्ग नाही की जेव्हा एखाद्या राज्यात एखाद्या शहरात किंवा आपण हे घेतो मीटिंग घेतो तर कमीत कमी तिथला खासदार हा तिथे उपस्थित असायला पाहिजे, परंतु अशी काही घटना तिथे झालेली नाही. त्याच्यामुळे त्यांचा कोल्ड वॉर हे अत्यंत मोठ्या प्रमाणात असल्याचं तुम्हाला जाणवते आहे. हिंदूची मंदिरे सरकारी नियंत्रणात राहतील काय, आता क्वेश्चन मार्क आम्ही केलेले आहे की ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये जे गायची चरबी, डुकराची चरबी जी सापडली आहे आणि ज्याच्या आधारावरती तिथे त्यांनी लाडू बनवण्यामध्ये वापरण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे आता पूर्ण संपूर्ण ते याची यांचं नियंत्रण हे आता मात्र सरकारकडे येण्याची शक्यता दिसते. कॉलेजमधील भाजपाच्या सदस्य नोंदणीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदचा विरोध आहे. भोपाळची बातमी आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की एबीव्हीपी आणि बीजेपी मध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसचे लोक त्याच्यात सामील झाले बीजेपी, त्याच्यामुळे अनेक लोकांना फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना असं वाटतं की आम्ही एवढ्या वर्षापासून जी हमाली करतोय ती मात्र आपली सर्व वाया गेल्याचं दिसते. त्याच्या शेजारी अयोध्येनंतर आता भाजपाला वैष्णोदेवी मतदारसंघाची धास्ती आलेली आहे की तिथे जर आमचं जर हे पडली, आमची सरकार जर पडली श्रीनगरमध्ये तर निश्चितच त्याचा परिणाम होईल. हरियाणात निवडणुकीने भाजपाच्या भाजपचे माजी मुख्य मुख्यमंत्री खट्टर यांचा त्या प्रचारातून केले बाद. आज दोन टर्म मध्ये राहिलेले खट्टर मात्र आता यावेळेस ते बाद होताना दिसते आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना एक धक्का बसलेला आहे. बहुधा खट्टर हे मोठा गेम करतील आणि बीजेपीला च्या पाठीत खंजीर खूप असतील अशा पद्धतीची आशा असं वाटते. एक हिंदी मराठी गीतांचा कार्यक्रम स्वरांजली अनिल भगत यांचा उद्या दैनिक बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये आहे. तुम्हाला ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी निश्चित यावं. तीन वाजताच्या जवळपास आहे. बहुजन सौरभच्या आज आम्ही स्पेशल एक अंक काढणार आहोत दसऱ्याच्या निमित्तानं. ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल त्या त्या लोकांनी छोट्या मोठ्या जाहिराती देऊन आम्हाला मदत करावी. आज आदिवासी विद्यार्थिनी सुशीला एमबीबीएसच्या अभ्यासक्रमासाठी मदत लोकांनी केलेली आहे. तिला ज्या ज्या पद्धतीने मदत होत असेल ते सर्व लोकांनी मदत करण्याचे केलेलं आहे. आज पाच दोन वरती बघूया. दोष लपवता लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. अत्यंत खरं आहे की जे काही तुमच्या हाताने चुका झाल्या असतील कबूल करा, निश्चितच त्याचा तुम्हाला फरक पडेल. लोकशाहीचा मार्ग व बुद्धी बुद्धिवंश विरोधी निदर्शन आहे. म्हणजे ज्या पद्धतीने मोठमोठ्या आता जे सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये संपादकीय आम्ही लिहिलेलं आहे, त्याच्यात तथ्य अनेक गोष्टींचा आम्ही आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला वाचल्याला आजचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. हे कायद्याचे राज्य आणि एन्काउंटरचे उदात्तीकरण, तुम्हाला माहिती आहे की आताच मुंबईला एक जी घटना झालेली आहे त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्यालाच एन्काउंटर करून मारलं, जेणेकरून त्याच्यामध्ये काहीतरी मोठे मासे लपलेले असतील आणि हायकोर्टाने मात्र त्यांना सांगितलं की त्याची इन्क्वायरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जे सरकारने पोलीस डिपार्टमेंटने जे जे काही मांडलं त्या त्या सर्व याला त्यांनी विरोध केला आणि सरकारने म्हटलं की निश्चितच तो त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे. गोष्ट दुर्लक्षित वास्तूंची, आमच्याकडे इथे गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेस नागपुरातलं एकेकाळचं गाजलेलं ब्रिटिश काळापासनं आज त्याची जी दुर्दशा आहे त्याच्याबद्दल लिहिणारा आज आमचे प्रभू राजगडकर यांनी आज मोठ्या प्रमाणात त्यांचा एक लेख आहे. आज तसंच एक त्या बालमनातून राष्ट्रधर्म जागत होतो, आज आमचे मित्र ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे.
त्याच्या शेजारी आज आम्ही खाली पुन्हा रस्त्याचा रस्त्यावर एल्गार, एक अलूत हुलके यांचा हा लेख की रस्त्यावरती ज्या पद्धतीने मोठमोठ्या एक मोर्चे सुरू झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ज्या पद्धतीने लोकांचा प्रोटेस्ट सुरू झालेला आहे हे निश्चितच काही ना काहीतरी वेगळ्या पद्धतीचं दर्शवत आहे. आई कुठे काय करते याच्यावरती एक सुंदरसा लेख आज आमचे मित्र तायडे यांचा हा लेख आहे, अत्यंत महत्वाचा आहे. धर्मनिरपेक्ष विचार हेच लोकशाहीचे बलस्थान आहे असा हा एक वेगळा लेख आज आमचा आमचे जे पी पुनिया जनपुनिया यांचा हा लेख आहे. नात्याने पाना फुटतो अशा पद्धतीचा आमचा लेख हा गायकवाड यांचा आहे. शैलेश गायकवाड प्राध्यापक यांनी आजचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आणि आज आमच्या पान चार वरती बघूया, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या जन्मशताब्दी निमित्त वर्षा वर्षानिमित्त रिपब्लिकन पक्ष मजबूत करूया, उपेंद्र शेंडे यांचं यांचं आव्हान. देशात आंबेडकरी विचाराने विचाराने क्रांती होईल, न्यायमूर्ती बी जे कोळसे पाटलांचं निवेदन हे होतं, त्यांचं व्याख्यान आणि त्या व्याख्यानामध्ये ते बोलत होते. बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडेंच्या जन्मशताब्दी महोत्सवाच्या निमित्त मोठा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. सुनीता झाडे यांच्या मराठी व हिंदी भाषेतील कविता संग्रहाचे शनिवारी लोकार्पण. सव्वीस पुरस्कार प्राप्त शंभरवा शतक महोत्सवी गटार नाटकाचा प्रयोग पाच ऑक्टोबरला होणार आहे नागपुरातच. त्रिरत्न बुद्ध विहार बौद्ध नगरीत कोसमी बालाघाट येथे भाद भाद्रपद पौर्णिमा उत्सव साजरा, बालाघाटची बातमी आहे. कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी देणाऱ्या संघटनाच्या प्रयत्नशील असणे गरजेचे आहे, आज आमचे भालेराव यांचं म्हणणं आहे. आणि शेवटी आमचं आंदोलन न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांना बंगला मिळाला. किसन थूल संवाद मित्र संवाद मित्र आहेत. आणि अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की तुम्ही या पेपरला जे जे कुठे तरी शक्य होत असेल त्यांनी क्रॉप करावं, क्रॉप करून जास्तीत जास्त लोकांना त्यांनी शेअर करावं, जेणेकरून हा पेपर सर्व घरोघरी पोहोचायला पाहिजे. पुन्हा एक दुसरी विनंती आहे की ज्या ज्या कुठल्या शहरामध्ये औरंगाबाद असो की नांदेड असो की परभणी असो की छोटे मोठे अमरावती अकोल्यापासून ज्या ज्या कोणाला जर पीडीएफ पाहिजे असेल तर त्या त्या भागातल्या लोकांनी एक आपलं नाव प्रतिनिधी करावं. इथे त्यांचा एक माणूस बसेल आणि त्या त्या भागामध्ये तो तो आम्ही पीडीएफ त्यांना संध्याकाळी पाठवू, जेणेकरून तिथल्या लोकांमध्ये ते सर्क्युलेशन होईल आणि तिथल्या लोकांनाही तिथल्या एडिशनमध्ये वाचल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बहुजन सौरभचा एक विचार पसरेल, अशा पद्धतीची आशा करतो. आणि भेटूया आपण उद्याला, तोपर्यंत जय.